नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. आजच्या वृत्तमालिकेत तुमचं स्वागत आणि त्याच संबंधातली एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे शारीरिक संबंध न केल्यास तुझ्या आईवडिलांचा मृत्यू होईल अशी भीती दाखवत एका भोंदूबाबानं एका सतरा वर्षीय युवतीवर दोन महिने अत्याचार केल्याची संतापजनक घटना ही नागपुरात घडली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या भोंदूबाबानं भूतबाधा उतरवण्याच्या बहाण्यानं या पीडित तरुणीच्या मामीवर देखील अत्याचार केलेत. पारडी पोलिसांनी या भोंदूबाबाला अटक केली आहे. पोलिसांनी अटक केलेला हा या भोंदूबाबाचं नाव आहे धर्मेंद्र निनावे उर्फ दुलेवाले बाबा असं त्याला म्हटलं जातं. या भोंदूबाबानं भूतबाधा उतरवण्याच्या बहाण्यानं सतरा वर्षीय मुलीसह तिच्या कुटुंबातील तीन महिला नातेवाईकांवर देखील अत्याचार केलेत. हा भोंदूबाबा पीडित तरुणीच्या वडिलांचा मित्र होता आणि दोन वर्षांपासून पीडित तरुणीच्या कुटुंबियांच्या तो संपर्कातही होता. काही महिन्यांपूर्वी हा भोंदूबाबा पीडित तरुणीच्या घरी आला आणि तुमच्या घरात भूतबाधा झाली आहे, मोठं संकट येणार आहे, वेळीच पूजा न केल्यास भूत अनेकांचा बळी घेईल अशी भीती त्यानं या कुटुंबाला दाखवली होती.
तो आरोपी आणि फिर्यादीचे वडील हे एकमेकाला ओळखायचे दोन तीन वर्षापासून. हा जो आरोपी आहे तो रिक्षा चालवतो आणि फिर्यादीचे वडील हे आर टी ओ एजंट आहेत, म्हणून त्यांची ओळख झाली, येणं जाणं झालं. तो घरी पण यायचा. मग त्याने घरी सांगितलं की इथे भूतबाधा झालेली आहे तुमच्या घरामध्ये, तुमच्या लोकांना, तुम्हाला, म्हणून त्याने आपल्याला पूजा करावी लागेल एकवीस दिवसाची, म्हणून त्याने घरी पण पूजा केली. त्याची जी फिर्यादी मुलगी आहे तिला स्वतःच्या घरी दोन एक महिने ठेवलं, तिथंसुद्धा पूजा केली. तसेच फिर्यादी, फिर्यादीची आई, फिर्यादीची आजी आणि फिर्यादीची मामी यांना सुद्धा वेळोवेळी त्यांनी चंद्रपूर, डोंगरगाव तिथे नेलं व वारंवार आमिष दाखवून त्यांच्यावर बलात्कार केलेला आहे.
तर या सगळ्या प्रकरणावरती न्यूज एटीन लोकमतनं काही सवाल उपस्थित केले ते पाहूयात. पहिला सवाल आहे, अंधश्रद्धेला बळी पडण्याच्या मनोवृत्तीला कसं आवरणार? हा न्यूज एटीन लोकमतनं उपस्थित केलेला सवाल. अंधश्रद्धेला बळी पडण्याच्या मनोवृत्तीला कसं आवरणार? त्यानंतर दुसरा सवाल उपस्थित होतोय, अंधश्रद्धेविरोधातील कायदा आणखी कठोर होण्याची गरज आहे का? त्यासोबत अंधश्रद्धेविरोधातील जनजागृती ही आणखी व्यापक होण्याची गरज आहे. सामाजिक प्रबोधनासोबतच शैक्षणिक प्रबोधन देखील गरजेचं.
आणि अनेक वेळा हेतुपुरस्पर भोंदूगिरीकडे दुर्लक्ष का केलं जातंय? या हाय प्रोफाईल भोंदूगिरीचं उदात्तीकरण नेमकं कधी थांबणार, असे सवाल न्यूज एटीन लोकमतनं या निमित्तानं उपस्थित केलेत. कारण एकविसाव्या शतकात अजूनही असे प्रकार घडतायत हे दुर्दैव आहे.